येथील वासुदेव ओंकार बोंद्रे यांच्या शेतात आज सकाळी अचानक मोठा अजगर दिसल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. ग्रामस्थांनी लगेच मदतीसाठी कॉल केल्यानंतर माऊली अँब्युलन्स सर्व्हिसचे अनुभवी सर्पमित्र श्री कृष्णा नालट यांनी तत्काळ घटनास्थळी धाव घेतली. अजगर हा जगात वावरणारा सर्वात मोठा बिनविषारी सर्प आहे. जगाच्या विविध भागात अजगराच्या अनेक जाती आढळतात. घनदाट वनात, झाडावर तसेच खडकाळ जमिनीवरील यांचं वावर असतं. यावेळी त्यांच्यासोबत सर्पमित्र शंभू नालट, अजय गवई, सचिन पुंडे, रोहित भोपळे तसेच संपूर्ण सर्पमित्र टीम घटनास्थळी दाखल होताच त्यांनी अतिशय शिताफीने, धैर्याने आणि तांत्रिक कौशल्याने मोठा अजगर जेरबंद करण्यात यश मिळवले. ही संपूर्ण कारवाई जवळपास काही मिनिटात पार पडली आणि अजगराला कोणतीही इजा न करता सुरक्षितपणे ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर सर्पमित्रांनी अजगराला त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडण्याची प्रक्रिया पूर्ण केली. गावकऱ्यांनी या वीर सर्पमित्रांच्या मोठ्या उत्साहात स्वागत केले व त्यांच्या तत्परतेचे आणि धाडसाचे कौतुक केले. माऊली अँब्युलन्स सर्व्हिस आणि सर्पमित्र टीमच्या कार्यामुळे संभाव्य मोठा अनर्थ टळला आहे. अजगर आपल्या पक्षाला पकडण्यासाठी आणि गुंडाळी करून दाबण्यासाठी आपल्या शक्तिशाली स्नायूंचा वापर करतो, हे विशेष. Prime Media चोवीस न्यूज, गोपाळ ढगे, नांदुरा, बुलढाणा.